रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सातार्‍यात महायुतीत राजेशाही कलगीतुरा, शिवेंद्रराजेंचा पालकमंत्र्यांना उपरोधक टोला. सातार्‍यात महायुतीतले सूर आता बेसुरे झालेत. मेढ्यात झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भाजप आणि सहयोगी पक्षावर नाव न घेता सडकून टीका केली होती आणि आता 10 दिवसांनी त्याच टीकेला शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जबरदस्त पलटवार केला आहे.
शिवेंद्रराजेंनी थेट उपरोध केला. पालकमंत्री माझ्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने मोठे आहेत. त्यांनी महायुतीचा प्रोटोकॉल आधी पाटणमध्ये पाळावा, आम्ही त्यांना फॉलो करू. या एका वक्तव्याने साताऱ्याच्या राजकारणात पुन्हा एकदा कलगीतुरा तापला आहे. राज्य राजकारणात जिथे महायुती एकजुटीचा संदेश देत आहे, तिथे साताऱ्यात मात्र महायुतीच्या घराघरातच मतभेदांची ठिणगी पडल्याचं चित्र दिसतंय.